शेवटचा निर्णय जर असेल ना तर माझा सुद्धा एक निर्णय आहे का, जर तुम्ही माझ्या मुलीला या घरामध्ये स्वीकारत नसाल, जर घरामध्ये घेणार नसाल तर या वाड्यामध्ये मला तरी काय राहणार करायचं आहे. ठीक आहे, मी सुद्धा वाड्यातून निघून जातो, थांबत सुद्धा नाही.
मामांजी, मामांजी शांत व्हा. तुमचं दुःख मी समजून घेते, पण ही माणसाच्या हातातले नाही हो, ही परमेश्वराची देणगी आहे आणि जो परमेश्वर देतो तो माणसाने आनंदाने घ्यायचा असतं. मामांजी, धनी या ठिकाणाहून रागवून गेले ना, घरात वादविवाद निर्माण करू नका. माझ्या पोटी मुलीने जन्म घेतला, पण आज ना उद्या कालांतराने मुलगा सुद्धा जन्माला येणार आहे. मामांजी, पश्चातापाच्या पोटी पुनर्जन्म असतो. मामाजी, लहान तोटी मोठा घास घेते याच्याबद्दल मला क्षमा करा. तुम्ही दुःखी आहात, तुमच्या पोटी दोन मुली जन्माला आल्या आणि हा वाडा शापित आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. पण मामांजी, असं मनात सुद्धा आणू नका. जी मुलगी आता जन्माला आली आहे तिचं लक्ष्मीच्या पावलाने स्वागत करा, म्हणजे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मुलाचा आत्मा दिसेल. शांत व्हा मामांजी, शांत व्हा.
नाही, ब्रह्मदेव जरी माझ्या समोर उभा ठाकला तरी मी त्याचा सुद्धा ऐकणार नाही. हट्ट म्हणजे हट्ट. आणि तुला जर जगायचं असेल तर ज्या दिशेनं तुझा नवरा गेला त्या दिशेनं चुपचाप त्याच्या पाठीमागे निघून जायचं, तरच तुला जगता येईल. इथं तुला जगता येणार नाही, लक्षात ठेव.
मामांजी, हा का तुम्ही असा विचार केलाय? स्त्री जातीबद्दल एवढी नफरत का तुमच्या मनामध्ये? या ठिकाणाहून धनी रागवून गेले आहेत आणि मलाही तुम्ही सांगता की या वाड्यातून तो सुद्धा निघून जायचा. मामांजी, धनी पुरुष आहेत, ते कुठेही जातील कुठेही राहतील, पण मी स्त्री आहे. तुमच्या घरात, तुमच्या या वाड्यात लक्ष्मीच्या पावलाने मी आले आहे. सून म्हणून तुम्ही माझं स्वागत केलं आहे आणि आता तुम्ही मला जा म्हणून सांगता. मामांजी, मामांजी, मी काय करू म्हणजे तुम्ही शांत व्हाल?
हा, योग्य प्रश्न विचारलास. तुला जर जगायचं असेल, तुला जर या वयात कायम सोन्याचं सुख उपभोगायचं असेल तर एक दिव्य करावं लागेल. ज्या मुलीला तू जन्म दिलायस, जो काळजाचा तुकडा तुझ्या उदरातून बाहेर आलेला आहे, त्याच तुझ्या मुलीला माझ्या डोळ्या देखत तू स्वतः संपून टाकायचं,
नाही
तरच तुला या वाड्यात जगता येईल.
नाही नाही मामांजी, मामांजी काय बोलता तुम्ही? शुद्धीत आहात ना?
तुम्हाला काय बोलावं हे समजत आहे ना? माझ्या बाळाचा तुम्ही मला बळी घ्यायला सांगताय, माझ्या बाळाला तुम्ही संपवायला सांगताय. मामांजी, नऊ महिने नऊ दिवस पोटात ओझं मागवलाय. हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करून मी तिला पोसणार आहे. ही जग दुनिया मी तिला दाखवणार आहे. आणि ह्या जन्म देत्या मातेला तुम्ही सांगताय की तुझा तुला बळी घ्यावा लागेल. नाही मामांजी, हे कसं शक्य आहे? मामांजी, कसं शक्य आहे?
आणि तू जर शक्य करत नसेल तर ते शक्य मी करतो.
नाही मामांजी,
तुला जर संपवता येत येईल त्या मुलीला तर तो शाप मला संपवावा लागेल.
नाही मामांजी, मी
त्या तुझ्या मुलीचा मी तुझ्या डोळ्या देखत शिरच्छेद केल्याशिवाय राहणार नाही.
नाही मामांजी, मी तुमच्या समोर पदर पसरते. माझ्या बाळाच्या प्राणाची भीक मागते मामांजी.
नाही,
मी हात जोडते, मला पाहिजे ती शिक्षा द्या, पण माझ्या
कदापि शक्य नाही. हा बाजूला जो शाप या वाड्यात तू आणलेला आहेस त्याला मला संपवायचा आहे, त्याला मला संपवून टाकायचं आहे.
बाळाला घरात का तुम्ही हात लावलाय मामा?
तुझ्या डोळ्या देखत तुझ्या त्या शापाला मी मुक्त केल्याशिवाय राहणार नाही.
धनी, धनी, पाहिलं का माझ्या बाळाचा खून केलाय हो. माझ्या बाळाचा.
आबा काय केलं हे आणि काय मिळालं तुम्ही ह्याच्यापासून? तुम्हाला वाटतं का मोठा पराक्रम तुम्ही केला? नाही आबा, आम्ही तुम्ही पार हातात पातक कपाळा मारून घेतलेला आहे. आबा, आजपासून मी तुम्हाला कधी एका शब्दाने बोललो नव्हतो, कारण का कारण केलं होतं, पण नाही आबा, ते आता सहन होणं शक्य नाही. प्रत्येक वेळेला मी तुमचा मान सन्मान राखला, पण आज माझी मुलगी रक्त थरात पडली असताना मी का शांत राहावं?
काय करणार आहेस तो? काय करणार आहेस?
ऐकच आहे रायका मग. अहो, ज्या दामू तुम्हाला आजपर्यंत कधी उलट शब्द केला नाही तो दामू तुम्हाला चॅलेंज करत आहे. जर तुम्हाला नाही खरं फळ पाठवलं तर दामू हे नाव लावणार नाही.
खामोश!
पोलीस स्टेशनला जातोयस? पोलीस स्टेशन लांब आहे इथून. या वाड्याचा उंबरा ओलांडून दाखव. कसा पोलीस स्टेशनला जातोयस तेच बघतो मी. मला बघायचंय कसा पोलीस स्टेशनला जातोयस.
होय आबा, तुम्ही सुद्धा कान उघडे करून ऐका. मी सुद्धा बघतोय वाड्यामध्ये मला कोण अडवतंय ते. वेळ प्रसंग पडले तर हवा तो निर्णय घ्यायला सुद्धा मी तयार आहे. येतो मी, अडवून दावा ताकद असेल तर.
मला कुत्र्याच्या मौतीनं मारल्याशिवाय राहणार नाही. माझ्या विरोधात कंप्लेंट देण्यासाठी निघालास, मार
त्यांनी मला सोडून जाऊ नका. बोलू नका, बोलू नका. माझं बाळ, माझं बाळ झोपलाय, माझ्या धनी झोपले आहेत. हे माझ्या बाळाला उठवू नका. हे कोण गेलाय? कोणी गेलाय? तू खून गेलायस, तू खून गेलायस. इथं कोणीच जाऊन घेतलं नाही, पण मी बघितलंय तू खुनी आहेस आणि तुला सुद्धा त्या रक्ताच्या थाळीत मी लोळवणार.
मारा, कुत्र्याच्या मौतीनं मारा. मानसिक स्तर भरून.
मी नाही केला, मी मी नाही केला, मी मला मारू नका. मी तुम्हाला हात जोडते.
बस, डोळ्या देखत नवऱ्याचा घात केला, त्याचा मी खून केला, मुलीचा शिरच्छेद केला, डोक्यावरती परिणाम झाला तिच्या. वेडी झालेली राधा, जी राधा वेडी झालेली ती कायद्याकडे कधीच पळू शकत नाही.